कविता आईसाठी. माझ्या आईचा हो पदर, माझ्या आईचा हो पदर, पदर मऊ आणि असली, हात तोंड पुसायला दुसरी गरज नाही भासली. माझ्या आईची हो कुशी, कूस आभाळा एवढी, प्रेमाने मायेने तात चिऊची पिल्लेही सामावली. माझ्या आईची हो कुशी, कूस आभाळा एवढी, प्रेमाने मायेने त्यात चिऊची पिल्लेही सामावली. माझ्या मायेचे हो हात, माझ्या मायेचे हो हात, हात सुगरणीचे खास, मायेची पिठली भाकरी दारी पाहुणे समाधानी. माझ्या आईचे काळीज, माझ्या आईचे काळीज, काळीज मऊ फणस, रचल्या गाजल्या रचल्या गाजल्या दुःखावरती हळूच फुंकर. माझ्या आईचे बोलणे, माझ्या आईचे बोलणे, बोलणे होते कडक, गीतेचे सार कृष्णा बोले तिच्या मुखातून, कृष्णा बोले तिच्या मुखातून. माझ्या आईची येते सई, माझ्या आईची येते सई, सई कशी करू दूर, तिच्या जाण्याची उणीव कोणी कशी भरणार, तिच्या जाण्याची उणीव कोण कशी भरणार.